पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आशीर्वाद हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आहे. माझं कुलदैवत दुर्गादेवी आई, माझ्या इथे महागणपती, या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आम्ही हे काम करतोय. आणि मी ज्या शहरात राहतो तिथे, मी जिथं राहतो तिथं माझं म्हसोबाचं देवस्थान आहे, वाघोबाचं देवस्थान आहे. त्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने हे काम करण्याची शक्ती जी मला मिळते ती खूप मोठ्या प्रमाणात मला ती शक्ती मिळते. आणि तुमच्या सर्वांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब हा असं रसायन आहे की ते स्पिरिट आहे, ते एकदा कोणाला टच झालं तर ते मातीचं सोनं होतं. अशा पद्धतीचं ते नेतृत्व आम्हाला मिळालं आहे आणि ते देशाचं भविष्य आहे. त्याच्यामुळे अशा लोकांच्या सानिध्यात राहून मी आज मोजून 3 ते 4 तास झोपतोय गेल्या एक महिनाभरापासून. आणि जबाबदारीचं जे भान आहे ते मला नेहमी आहे. मी गेली 35 वर्ष शिवसेनेचं प्रामाणिकपणे, निष्ठेने, एकच नेता, एकच निशाणी आणि एकच क्षेत्र याच्यामध्ये काम करण्याचं माझं एक कसब आहे. काम करण्यासाठी मला एक छंद आहे. कार्य, पक्ष वाढवणं, पक्षासाठी मेहनत घेणं, पक्षाला जे काही मला मिळवून देता येईल ते करणं. आज जवळजवळ 29 तिकीट कल्याण पश्चिममध्ये शिवसेनेला मिळालेले आहेत आणि उरलेल्या 11 भाजपाला मिळाले आहेत. या कल्याण पश्चिममध्ये शिवसेना भाजपाचे, आमचे महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत हे सर्वच्या सर्व निवडून येणार आहेत. मी तुम्हाला काळ्या दगडावरची रेख सांगतो, कारण की ही जी ताकद आहे शिवसेना भाजपा महायुती RPI आणि ही सगळी युती जी आहे ही एक दिलाने एकजुटीने काम करते. कोणी किती जरी आदळआपट केली, कोणी काही केलं, कोणी कितीही बंडखोरी केली, कोणी किती अपक्ष उभे राहिले तरी मी तुम्हाला सांगतो जनता जनार्दन हा महायुतीच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे मला पूर्णपणे भान आहे. काल आपण पाहिलं की आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब अख्ख्या कल्याण पश्चिमचा झंझावती दौरा घेतला आणि शॉर्ट टाईममध्ये म्हणजे 12 तासाच्या आत हा दौरा आम्ही सक्सेसफुल केला. त्याचा आनंद शहर प्रमुख म्हणून मला आहे. आणि पॅनल क्रमांक 5 तुम्ही म्हटला तर हा माझा स्वतःचा घर आहे, माझा स्वतःचं एक कार्यक्षेत्र आहे. त्यामुळे सुनील वायले साहेब असेल, मी असेल आणि माझे शिवसेनेचे आणि भाजपाचे कार्यकर्ते असतील, अर्जुन भोईर असतील, राजूराम असेल, स्वप्नील काटे मंडळ अध्यक्ष असतील, त्यांच्या काही महिला पदाधिकारी असतील, युवा असतील, आमचे असतील, या सगळ्यांनी मिळून एक विडा उचलला आहे की आम्ही आमच्या पॅनल 5 सर्वांचे डिपॉझिट जप करून आम्हाला निवडून यायचं आहे. नुसतं आम्हाला विजय नको आहे, त्यासाठी कार्यकर्ता अहोरात्र मेहनत घेतोय. तुम्ही बघितलं माझ्याकडे कुठेही भाड्याची माणसं दिसत नाही, जी माणसं आहेत ती सर्व स्थानिक आहेत. लोकांना भाड्याची माणसं आणायला लागत आहेत. आणि माझ्याकडे मुळात 5 मध्ये सगळे उमेदवार जे आहेत ते सगळे बाहेरचे आहेत. एकही उमेदवार जो तुल्यबळ आपण पक्ष म्हणतो त्यांना जबरदस्ती फक्त तिकीट द्यायची होती म्हणून त्यांनी केलंय. पण मी माझ्या नागरिकांना आवाहन करेल, मतदारांना आवाहन करेल, हा रवी पाटील, हा सुनील वायले 24/7 तुमच्यासाठी मरमर मरतोय.
ते बघून तुम्ही शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांना मतदान करा, एवढंच मी सांगेन.